प्रत्येक काम जे जे केलं ते नवलाच केलं तुम्ही कुठलंही काम पहा ते नवलाच सातव्या अवतारात एका चांगल्या माणसानं सांगितलं माझं पोरग मृत्यू पावलं उठवा ना चांगल्या माणसाचं पोरग होतं आणि ते मृत्यू पावलं प्रभू रामचंद्रांना सांगितलं मालक आयुष्यभर तुमचं भजन करतोय घरावर तुळशी पत्र ठुलय रात्रंदिवस तुमची सेवा करतो माझा मुलगा गेलाय उठवान नाही उठिला ज्या भावाने रात्रंदिवस सेवा केली त्या लक्ष्मणाला शक्ती लागल्याच्या नंतर सगळ्या वानरांनी सांगितलं देवा उठवान नाही उठित आहेत रे मला उठित आहेत नाही मला नाही उठित आहेत <us> लक्ष्मणाला ज्यानं औषधी दिली त्या औषध त्या डॉक्टरचं नाव होतं सुशेन नावाचा डॉक्टर जुन्या काळात त्याला वैद्य म्हणायचे आता डॉक्टर म्हणते सुशेन नावाच्या वैद्याने औषधी सांगितली या औषधी दिल्याच्यानंतर लक्ष्मण उठले आणि तो सुशेन नावाचा डॉक्टर ज्या वेळेला मृत्यू पावला त्यावेळेला सुशेनाची पत्नी प्रभू रामचंद्राच्या पायावर लोटांगण घालते सांगितलं देवा तुमच्या डोळ्यातलं पाणी पुसायचं काम माय नवऱ्याने केलं नाही तर लक्ष्मण जर वाचले नसते तर प्रभू रामचंद्र आणि प्रभू रामचंद्र गेले कळालं की भरताने प्राण सोड असता भरत गेले कळालं की शत्रुघ्नानं प्राण सोळ असता राजा दशरथाच्या चौघीसुनाही ध्वा झाल्या असत्या कोण म्हणती आगाव साहेब सुशन डॉक्टरची बायको लोटांगण घातलं नवऱ्याचं पार्थिव समुद्राच्या वाळवंटात रचलंय सती जाणार बाई पण बाईनं विचार केला ज्याच्या डोळ्यातलं पाणी माझ्या मालकानं पुसले अंत्यविधीला आलाय आपण जाता जाता त्याला भीक मागावा समुद्रात स्नान केलं आणि वल्या कपड्यानं वटीपदर पुढं केला स्त्रीला पदर दोन असते एक डोकं झाकायचं असतो एक वटीपदर असतो ते वटीपदर पुढं केला आणि विश्वाच्या मालकाला सांगितलं देवा लक्ष्मीच्या कपाळावरचं कुंकू जिवंत ठेवायचं काम माझ्या नवऱ्यानं केलं शेषाच्या पत्नीच्या कपाळावरचं कुंकू जिवंत ठेवायचं काम माझ्या नवऱ्याने केलं भरत शत्रुघ्नाची म्हणजे सीता उर्मिला श्रुतकीर्ती आणि मांडवी ह्या चार सुना दशरथ आल्या होत्या राजा दशरथाच्या चौघी सुनाच्या कपाळावरचं जिवंत ठेवायचं काम माझ्या पतीनं केले देवा चौघीचं कुंकू वाचिल माझ्या नवऱ्यानं तुम्ही माझं एकटीचं वाचवा ना उठवान माझ्या मालकाला उठवा ना देवानं सांगितलं बाई माफ कर मला नाही उठीत आहेत नाही उठित आहेत नाही उठित आहे इकडे वारकरी संप्रदाय गोडसा पुरावा आहे तो का म्हणे पतिव्रत्ता देवावरी सत्ता मग मं, मंदोदरी पतिव्रता नव्हती बाबा मंदोदरी सारखं पातिवृत्त तर कोणाचं चा? नव्हतंच रावण मृत्यू पावल्याच्या नंतर मंदोदरी सती जात होती आणि गेली पण सती मी नवल सांगतोय मागच्यातला आणि पुढच्यातला फरक सांगतोय आठव्या अवतारातच नवल का एक दोनच ऐका जास्त नाही मेलेल्या माणसाची चिता आयाताकृती असते आणि सतीची चिता चौकोनी असते कोठाळकर महाराज सांगायचे सतीनं देखे आग्न त्याच्यानंतर प्रह्हाद शास्त्रीच्या मुखारविंदातून ऐकले महाराष्ट्रातले पहिले तीन शास्त्री काशी विद्यापीठातून पहिल्या मार्कानं पास झालेले महाराष्ट्रातले अत्यंत प्रगल्भ विद्वान तीन शास्त्री अण्णा पवार तुकाराम महाराज महामुनी आणि शास्त्री दैठणकर हे महाराष्ट्रातले पहिले तीन शास्त्री याच्यानंतर शास्त्री खूप झाले पण महाराष्ट्रातले पहिले तीन तर शास्त्री दैठणकर सांगायचे येथे पात्यवृत्ती धर्मानास्तिथे आहे आंबरास वचम वैशान्नरं किमप जाया। येती काया बनग्नम जायाैशांना वचन काय अग्नीची माय वेली पतिवृत्तेचं शरीर पाहची म्हणून पतिवृत्तेचा आधी शरीर जळतंय आणि मग कपडा जळतो आगाव साहेब आणि मेलेल्या माणसाचा आधी कपडा जळतो मग शरीर जळतंय इतकं उलटय रामराव भाऊ यांचं नाव रामराव तुम्हाला नाही म्हणणार विठाला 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 मांडी घालून बसली ती आणि मंदोदरीने रावणाला विचारलं फरक सांगतोय मागच्यातला मी मंदोदरीने अग्नीला विचारलं रावणाला नाही अग्नि नारायण ना तो अग्नी भडाग्नी नावाचा अग्नी असतो चौदा अग्नी का काका अग्नी भडाग्नी नावाचा अग्नी हे भराग्नी असते तो एव्हा शां माझ्या मालकाच्या अगोदर मला जाळा तर अग्नीनं सांगितलं बाई तसं नसतंय प्रेताचा कपडा पेटला की प्रेत जळत असते मी असं करणार नाही तिनं सांगितलं असं काच काय मी सांगते ना ते म्हणलं तुम्ही काय सांगताल वरच्याला विचारा वरचा तर तिथंच होता ना भगवान रामचंद्र म्हणजे विष्णूच वरचाच ना ते कुठं दू तिकडे थोडं बाजाराला थोडं गेलता तिथंच होता विचारला प्रभू काय काय नाही म्हणजे अग्नीला कामाला लावलेले कामाला लावलेल्या माणसाला अडचण करू नका काय असतं माहिती आहे का, का, का।, का।, का, का? शहाण्या माणसानं गड्याला हानूच शहाण्या माणसानं गड्याला हानूच नाही ज्याचा गडी आहे का त्याच्या मालकाला हाना गड्याला हाणून काय होते मारलं काय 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 अर्थ असतो का त्याला प्रभू रामचंद्रान सांगितलं बाई तू अग्निल दटू नकोस त्याचं काय तो नोकर आहे तो कामाला लावलेला माणूस आहे त्याला कायशाला त्रास देत ठीक आहे म्हणले अग्नी तुझं काम तू तु का तु तु कर पण माझ्या अगोदर नवऱ्याला जळू देणार नाही काय बाई असलो सहाच बायकाच्या वक्षस्थळातून दूध आलं लेकरू लहान नसताना लेकरू ताना असल्यावर दूध येईल नवल नाही लेकरू लहान नसताना साडेबावीस वर्षाचं पोरग झाल्यावर पोरग रणात पडलं आणि भाऊ दारात हे भाऊ कोण आहे पंढरपुरातला मालक आहे भावाला सांगितलं दादा दिवाळी पंचमीला काय देऊ नकोस रे पोरग मरू देऊ नकोस सांगता येतं कितके लांबून वक्षस्थ डाव्या वक्षस्थळातून दुध आलं हातावर दूध घेतलं बा साडेबावीस वर्षाचं पोरग आणि त्या दुधाने लिहिलं काळ्या कागदावर जगदानंद कंद जगतपती पंढर हीश पांडुरंग परमात्मा द्वारकाधीश श्रीकृष्ण परमात्मा कळावे आपली बहीण सुभद्रा दिवाळी पंचमीला साडी घेऊ नकोस रे पण एक खुलते एक पोरग मरू देऊ नकोस कळावे सुभद्रा पत्र चुरगाळून टाकलं साडेबावीस वर्षाचं पोरग झाल्यावर सुभद्रेच्या वक्षस्थळातून दूध आलं माय महाराज लेकरासाठी आला असेल नवल नाही नवऱ्यासाठी वक्षस्थळातून दूध राख माझी बाबा यम धर्माची प्रार्थना केली यम नारायणा ना? माय लेकरावर जितकं प्रेम करते त्याच्या हजारो पटीनं जर मी माझ्या नवऱ्यावर प्रेम केला असेल तर माझ्या वक्षस्थळातून दूध यावा आणि वक्षस्थळातून दोन्ही स्थानातून धारा येत होत्या आणि रावणाला लागलेला अग्नी इजत होत्या इजत होत्या इजत होत्या आता प्रभू रामचंद्राला सांगितलं मी नाही का मी पतिव्रता नाही मग आता इथून पुढे माझे मालक जर जन्माला तू जिवंत कर माझ्या मालकाला जिवंत कर मी लक्ष्मणाला गादी देते मी भरताला गादी देते मी शत्रुघ्नाला गादी देते भगवंतां सांगितलं आम्हाला घ्यायची नाही बिभीषणाला बिभीषण ना, भाऊजीला गादी देते माझ्या पतीला जिवंत कर माझ्या नवऱ्याला बिभीषणाच्या डोक्यावर छत्री धरायला लावते भगवान म्हणले बाई पण मला नाही जिथे करतायत नाही करतायत म्हणून नवल नाही म्हणून नवल नाही आता पुढचं नवल आहे का एका महाराजाचं पोर गांगोळीला गेलं आडमूट गेलं आडमुठ होत समुद्राच्या कडीला बसून शेल्पी घेत होतं काहून नाही मरायचं आगाव पण आहे ना आता नेत्र मेलेले ऐकत ना आपल्याला कुठं इकडे शाल्फ्या घे चालत्या टेम्पूत लग्नाला निघाला की वरच्या कॅबिनवर तू झाडाला धरी तू टेम्पू लग्नात हे तिथं लो काढल्याला म्हणजे इतके भावने त्याने समुद्रात आंघोळ करायला जाची नव्हती ना रक माझे बाबा गेलं त्या आंघोळीला गेलं मेल पण जे पोरग मेलय त्याचे वडील पंढरपुरातल्या मालकाला शिकित होते भाऊ जगातला शिक्षण महर्षी एकच भारतातला नाही पृथ्वीवर जितके शिक्षण महर्षी असतील का गाव साहेब त्याच्यातला एक नंबरचा शिक्षण महर्षी महर्षी सांधीपणी आणि त्या सांधीपणीकडे पंढरपुरातला मालक शिकायला साधू साधू होते शिक्षण आटपलं साधूचं दर्शन घेतलं दक्षिणा काय देऊ काय नको म्हणले का मला हीच दक्षिणा आहे तू माझ्याकडे शिकलास चंद्रसूर्य तोपर्यंत तो लोक म्हणतील जगाचा बाप तुमच्याकडे शिकला याच्या पलीकडची कोणती दक्षिणा पाहिजे चल न पण देवाने विचार केला जिनं भाकरी खाऊ घातल्या तिच्या पाया पडाव मग सांदीपणीच्या पत्नीचं सा दर्शन घेतलं म्हणले आई साहेब दक्षिणा काय देऊ ती म्हणली येणार आहेस काय रे आयुष्यभर जिच्या नवऱ्यानं काही मागितलं नाही त्याची बायको कशी मागेल मी ये का ज्याच्या नावाचं कुंकू लावते त्यानं आयुष्यभर कोणाच्या पुढे हात पसरला नाही आणि मी कशी मागेल ठीक आहे म्हणले पण रडू लागली भगवंताने विचारलं आई साहेब मागत नाहीत मग रडतात का हेच तर मोठी खुबी असती देवाना रडतास रडताच का? काय नाही रे म्हणले तू गेल्याच्या नंतर आता कोणाला पाहू म्हणले बाकीचे लेकर काय नाही म्हणले एकुलता एक मुलगा आता समुद्रात पडून मृत्यू पावला पण तो मृत्यू जरी पावला तर तुला बघितलं दुःख वाटत नव्हतं मी त्याला तुझ्यात पाहत होते पण तू गेल्यावर हो कोणात पाहू देवाच्या लक्षात आलं गुरुदक्षिणा देवाकडे पोरग उठिल मृतपत्र जीवविला दृष्टांत संपला मागच्या एकोणीस लोकांनी विनंती केली आमचं उठेव नाही उठील हो अकरा वर्षाच्या एका ब्राह्मणाचं पोरग मिळतं नाही उठिलं सक्का भाऊ लक्ष्मण नाही उठिला रावण नाही उठिला लक्ष्मणाला जन उठिल शोषण नावाचा डॉक्टर नाही उठिला गंधमादन नावाचं वानर तितका भजण्या जगातच कोणी नाही वैकुंठवाशी माधव महाराज मगर सांगायचे सुरज खेडकर ज्ञान सूर्य रंगनाथ पर भनीकर म्हणायचे गंधमादनासारखा भजण्या जन्माला येणे शिल्लक आहे मारुतीरायासारखा वारकरी नाही हे पैठणच्या मालकांनी सांगावा येऊनी जन्मला मरकट तो वैष्णवा माझ्या अतिश्रेष्ठ आणि हनुमंत म्हणावया या कनिष्ठ आईसा पापिष्ट कोण आहे मारुतीरायासारखा श्रेष्ठ वारकरी नाही मारुती राय सुद्धा ज्याला मानित होते हा गंधमादन नावाचा वारकरी होता मारुतीराय तर आमरेत गंधमादन मृत्यू पावल्याच्या नंतर जोपर्यंत मास वलय का तोपर्यंत मेल्याच्या नंतर त्याच्या रक्ताचे थेंबही रामराम म्हणित होते राम राम म्हणित होते साधा वार करिये का एक वर्ष पाऊसच नाही पडा लंकेत पावसाला कमी नाही पाण्याला कमी नाही पण खारं पाणी समुद्राचा वेढा समुदाय गाढा राक्षसाचा चारी बाजूनं समुद्राचाडा पण पाणी खारंट कस ना कसं प्यायचं ते मग पाऊस न पडामुळं आवर्षण पाऊस पाणीच नाही विभीषण पत्र पाठीला आम्ही पाणी काय प्यावा प्रभू रामचंद्रानं सांगितल्या का वारकऱ्याची पुण्यतिथी केली नाही तुम्ही त्या वारकऱ्याचं नाव गंधमादन आणि पुण्यतिथी केली तो दिवस होता चैत्र महिन्यातली तृतीया म्हणजे हनुमान जयंती होऊन तिसरा दिवस आजची कोणती तिथी आहे आज द्वितीय आहे म्हणजे उद्या पाऊस पडला आहे उद्या उद्या चैत्र महिन्यातल्या तृतीयाला अवकाळी पाऊस कुठेही पडल मोसमी पाऊस पडत असतो का दहा वाजता समाधीचा उत्सव झाला आणि बारा एक वाजता त्या वारकऱ्याने आवाज दिला हे मेघराजा अरे जिवंतपणी भजन केलं असेल नवल नाही अर्जुनाच्या अंगावरचे रोम भजन करीत होते नवल नाही तो जिवंत होता मी मेल्याच्या नंतर माझं रक्त रामराम म्हणित होतं माझ्या इतकं वारकरी मी काय मूर्खही करे आणि माझं माझा मी वारकरी ज्या गावात आहे त्या गावात जर लोकांना पाणी भेटणं असं नसेल तर मला वारकरी कोण म्हणेल चैत्र महिन्यातल्या शुद्ध तृतीयाला पाऊस पडला आणि नंकीतले लोक तृप्त झाले था काय वारकरी असेल पण यालाही उठील नाही प्रभू रामचंद्रान यालाही उठील नाही आणि आठव्या अवतारात समुद्रात मनानं बुडून मेलेलं पोरग पंढरपुरातल्या मालकानं उठिलं म्हणून मालक नवल सांगतात अडीच हजार द्वापारी नवल द्वापारीव घातले अडीच हजार नवल रोज दोन तास कीर्तन केलं तरी ईस वर्ष कीर्तन संपत नाही अडीच हजार नवल माझसारखा येडपट विद्वान किती वर्ष सांगतील विढाला विठाला नवल सांगतो सातव्या अवतारात लग्नात नवलच नाही काही नवल नाही सातव्या अवतारातलं कारण सातव्या अवतारातलं लग्न भगवान प्रभू रामचंद्राचं जगदंबेच्या कृपेनं झालं जगदंबेच्या कृपेनं एवढंच नवल सांगतो आणि मग काल्यातला थोडासा प्रसंग सांगून पूर्ण इराम उन्हाचा दिवस आहे राजा जनकाने धनुष्य ठेवलं हे जो कोणी उचलीन त्याला शीतामाळ घालील ते एक नंबरच्या खुर्चीवर ते दहा तोंडाचं किडू बसलेलं होतं त्याला आकलीचा कांदाच नाही ते दहा तोंडाचं किडू त्याला काय अकल होती का काय होती बसलं ते एक नंबरच्या खुर्चीवर पठ्ठ्या उचलणार आणि नवरीनं पहिल्या शब्दात सांगितलं याला माळ घालायची नाही पण बाप म्हणला बाई तसं नाही ना जे धनुष्य उचलीन त्याची तू आणि ते ताकदवानी त्यानं धनुष्य उचलल्यावर तुला माळ घालावत लागन ना मा शब्द बट्टा लागल ना त्याला हुशार नवरी धनुष्य उचलायच्या आधी ते सुरू व्हायच्या अगोदर दहा पंधरा मिनिटानं लक्ष्मीला आवडेल असा नवरदेव आला काय अंगात सदरा नाही काय नाही पंचा नेसलेला असं रुमाल टाकलेलं एका महाराजासंग नवरदेव आला प्रभू रामचंद्र यज्ञाचं संरक्षण करून निघाले यायला काय या पत्रिका नव्हती काय नव्हती हे भिना पत्रिकेचे महाराजाला पत्रिका होती आणि मग महाराजास महाराजाला पत्रिका असल्यावर सांगच्याला गरज नसती हो संघ काय आहे का नाही महाराजाच्या संघचे म्हणल्यावर रांगोळी लावून जाणार होत का आमंत्रण सकाळचं अस जास्त ते चला म्हणले महाराजा संघ गेल्याबरोबर मग बसायला टाकलं तर सगळ्यात कडीची खुर्ची भेटली कडीची कडीची आणि मोठे लोक कधी बी साध्याच जागेवर बसते आहेत वढेसले येवाणी करते वढ्याला पाणी आल्यावर इतके वाजत की जसे समुद्राचे चुलतेच इथं <laughs> आणि पाऊस बंद झाल्यावर छापी भिजवायला पाणी राहत नाही छापे नाही कळायची चिलमीच्या खालून लावते ते धुडक तितकी भिजवायला पाणी नसते लो येडेवाणी करणार वडे खैरीचे माऊली बसलेले त्याच्या यायच्या पाहुण्याची ते गेलो मागच्या पंधरवाड्यात फखरू महाराज होते ना ते खैरीचे माऊली आता ते कोण आहे तुम्हाला सगळ्याला माहिती ते पटक्यावलं माथार त्याच्या पाहुण्याची इथं रानातली गडी धरून सत्तावीस नौकर रानात एकोणीस गडी मला नाही वाटत आपल्या भागात या दाहीस खेड्यात एकोणीस गडी कोणाची तर रानात असतील एकोणीस गडी एकोणीस गडी आणि तो माणूस त्यातला मंडप झाडायला हे म्हणले महाराज पाय द्या म्हण राहू द्या बाबा आता एक जण द्या महाराज एकोणीस गडी येतो आणि गडी हो म्हणले आमच्या गावातलं पंचवीस टक्के शिवार त्यालाच आता मी गेलो ते काउन मंडप झाडायला म्हणून या जेवण आपले किती भारी आहेत बघा नुसत्या त्या फांद्या पण तोळल्या नाही पिपळाच्या हो एकूण दोन पत्र पण लावले नाही हो इथं ते देवाचे होते पत्र ते इथे लावले असते ते इकडची ते पत्रवाल्या इकडं नसते आल्या लय नुसते नुसती मोकार टेकन चो घेतलो एक विढाला विढाला पुन्हा ते म्हणायची तू काल कौन नव्हता आला आम्ही इतकं केलं मग तितकं तोडायला आणि पत्र लावायला तो याचा असतंच ना ते असे म्हणायचे पुन्हा विठाला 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 मला काय तुम्हाला उद्देशून बोलण्यात माझा काय फायदा नाही होय भाऊ काय त्याच्यात माझा काय फायदा आहे बरं तुम्हाला माईक हातात आल्यामुळं तुम्हाला टोचणे मारण्यात मी काही श्रीमंत होणार नाही आणि भिकारी होणार नाही माझं एकच मत आहे फक्त त्याला भेट जा त्याची ताकद इतकी मोठी आहे इतका इतका भक्तीचं सूत्र त्याचं गोड आहे की विचारता इकडं आलं की त्याचं झालं पाहिजे आणि इथून इकडं गेल्यावर कोण्या भंगिर याच ते व्हा पण इथून इथं आलं याच्या दरबारात की फक्त त्याचंच वाच त्याचंच वाच ते आपलं काय करील काय सांगता येत नाही त्याच्या मनात आल्यावर फार मोठं करतं महाराज ते फार मोठी ताकद आहे त्याची केली पाहिजे सेवा त्याची पाहिजे आणि मोठी मोठी लोक संप्रदायामध्ये याच्यामध्ये खूप वागतात रात्री मी कीर्तनाला गेलो पाऊस येण्याचा वान दिसला चार आमदार जिल्हा परिषद सदस्य बावीस दोन्ही जिल्ह्यातले लोक एका जाग्यावर आणि पंचवीस लोखंडी दाताळे होते नुकती वाळवायला पंचवीस लोखंडी दाताळे पंचवीस महिला आचार्यांनी लावलेल्या नुकती वाळवायला नुकती वाळलेली पाहिली एकशे नऊ पोत्याची नुकती पण पाऊस येण्याचा वान दिसायला पत्र टाकायला आमदार पण धरायला होते काल नारायणगडाच्या सप्त्यात होतो ते शिरस मार्गला आणि पत्र टाकल्यावर कीर्तन आटपल्याच्या नंतर तीस मिनिटानं पाऊस आला जर ते टाकले नसते तर एकशे नऊ पोत्याच्या नुकतीचं काय झालं असतं निसर्ग तुमच्या हातात थोडाच पण एवढी माणसं झटतात अरे देवापुढं वाकायचं कोणापुढं नाही वाकायचं पाच हजार कोटीची प्रॉपर्टी असेल आणि लायक नसेल तर ते त्याला रामराम घाल ना का पाप नाही पाप नाही पण दहा हजार कोटीची जरी प्रॉपर्टी असली तरी त्याच्यापुढं वाकलं पाहिजे पुण्यच लागतंय वाकलं पाहिजे कारण त्यानं पंढरपुरातल्या मालकाचा मॉड्याला संसार नीट केलाय आपण त्याचं झालं की मग ते मरणी आहे वाट कृपेची तू मधलं सोडून देतो जीवा तळी तू जीवा फुला दिशाची स्नेह भरितू आणि आंगा खाली ऋतू नाही म्हणून त्याचा जीव तू वरी झोपा म्हणतो इतकं कृपाळू येतो इतकं कृपाळू म्हणून त्याच्याकडे वाकणं अत्यंत गरजेचं आहे काय होतं माहितीये का या लोकायचा चाकर व्हा हलकटाचा चाकर झाला की मार खावा लागतोय निचाचे चाकर ओ, निचाचे चाकर, आ, निचाचे चाकर।, आ, निचाचे चाकर। त्याचे चाकर आणि चुकली या रामराव खाती मार हालकटाचा नौकर झाल्या त्याचं चुकल्या नौकराला पण हाततीत लोक म्हणून नीच लोकायचा चा चाकर नाही व्हायचं चांगल्याचा चाकर हो मालक सांगतात चांगल्याचं कुत्र झालेलं परवडतय देशोदेशी धाक जयाच्या उत्तरे देशोदेशी धाक देशोदेशी धाक जयाच्या उत्तरे देशोदेशी ज्याच्या नावाचा दरार आहे ज्याच्या वाणीचा दरार आहे ज्याच्या कीर्तीचा दरार आहे त्याचं कुत्र परवडतय देशोदेशी धाक जयाच्या उत्तरे तयाचे कुतरी परिभले ज्याच्या गोष्टीचा सगळा थाक आहे त्याचं कुत्र परवडतयचा मालक होऊन काय फायदा गुरुवारी चातुर्माशी महाराजांच्या दारात हे कुत्र राहिलं भोकरदन तालुक्यात त्याची समाधी आहे त्या कुत्र्याची मधल्या एकादशीला त्या कुत्र्याच्या पायापाड्या लोक जातात कुत्र्याच्या समाधीच्या कारण का गाव साहेब ते कुत्र पंचांग न पाहता एकादशी धरीत होतं कुत्र्याला पंचांग कळत असतं का देवप्पा पंचांग करत्याचा वाद एकादशीचा कुत्र्या मी टिला चातुर्माशी महाराजांचं कुत्र चातुर्माशी महाराज कुत्र ज्या दिवशी भाकर खात नाही त्या दिवशी एकादशी धरीत होते मग हलकटायच्या पाया पडण्यापेक्षा एकादशीला त्या कुत्र्याच्या पाया पडायला जावा देशोदेशी धाक जायच्या उत्तरे ठाकुरबाचे घोडे एकादशी धरायचे मग आज चंद्र भागेत वारीला गेलो की त्या समाधीच्या पाया पडावं लागते घोड्याच्या दर्जेदार न महाराज दर्जेदार दर्जेदार काय सांगत होतो मंग आहे का <laughs> <laughs> हा एक नंबरच्या खुर्चीला रावण आहे आणि शेवटच्या खुर्चीवर देव आहे पण विरोधाभास यु, किती शितेनं सांगितलं शेवटच्या खुर्चीवरल्याला माळ घालीन रूपस तस होत आगनित लावण्य तेज पुंजाळती रत्नकिळ फाकती प्रभा कानडाव विठ्ठलो कर्नाटको तेने मज लावी लापसावळी सुकुमार कानी कुंडल मकराकार काय महाराज रूपाची ताकद पाहिली या वेध लावी राजा स राजासमार मदनाचा पुतळा रवी सशी लोपलिया वा राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशी कला लोपलिया रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी काय रूपात ताकदे आहे पाहता श्रीमुख सुखावले सुख डोळियाची भूक नवजे माझ्या इतकं सुंदर रूप मी त्याला माळ घाली पण धनुष्य त्याला उचलत नव्हतं भाऊ ते दिसायला आहे असल ताकत पण धनुष्य नव्हतं उचल बरं उचललं जरी असलं तर एक नंबरच्या खुर्चीवर नाही ना याआधीच उचलायला ना त्याचा नंबर नाही ना याला उचलत होतं नवल नाही याच्यात फरक सांगतोय सातव्या अवतारात नवल नाही नवल आठव्या अवतारात एवढंच सांगतो फक्त रावण धनुष्य उचलायला लागलेलं आहे त्यावेळेला चार ब्रह्मवेत्यापैकी एक ब्रह्मवेत्ता राजा जनकडकड होता त्या ब्रह्मवेत्याचं नाव आहे याज्ञ वल्कल्य प्रणाम केला गुरुदेव रावणासोबत लग्न करायची इच्छा नाही म्हणजे एक काम करावं लागतंय रावण असे दहा धनुष्य उचलायची रावणात ताकद आहे पण एक गोष्ट केल्या उचलत नाही तू सरस्वतीची साधना कर आणि सरस्वतीला प्रणाम केला आणि सरस्वतीला प्रणाम केला लक्ष्मीनं आणि मग सरस्वती प्रसन्न झालीनं लग सरस्वतीने विचारलं काय काम काही नाही म्हणले धनुष्य उचललं नाही पाहिजे साडेतीन कोटी चंडिका यंकिनी डंकिनी शंखिनी किंका विमला रमा कमला ह्या सगळ्या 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 सारा कामेश्वरी प्रियबाणी प्रियावृत्ती आवृत्त सव्रत्त सांख्यान मुच्छते तनया या साडेतीन कोटी चंडिका हजर झाल्या आणि रावण धनुष्य उचलायला जात असताना अदृश्य स्थितीत बसल्या म्हणून तुतराव पडलं रावणाला धनुष्य उचलत नव्हता असं रामायणकार सांगत असेल तर समजायचं त्याच्या गोळ्या संपल्यात मूर्खपण आहे ना धनुष्य भगवान शिवशंकर खांद्याला अडकित होते एवढं धनुष्य जड आहे शंकर खांद्याला अडकवायचे शंकर किती जड असतील आणि शंकर धनुष्य घेऊन भाऊ नंदीवर बसत होते नंदी किती जड असेल नंदी शंकर आणि धनुष्य तिघाईचं वजन कैलास झेलित होता कैलास किती जड असेल कैलास नंदी शंकरन धनुष्य रावणान लख लक लिहिलं रावण किती जड असेल रावणाला धनुष्य उचलत नव्हतं म्हणून हे मूर्ख पण आहे हो पण जगदंबीची अवकृपा झाली आणि राव मग बाकीचे सगळे राजे म्हणले आम्ही येतोत तर जनक म्हणला धनुष्य उचला नाही म्हणले आम्ही स्वयंवर पाहायला आलतो रावणाची फजिती हो, झाल्यावर सगळ्याचेच कष्टे सुटले ना ते म्हणले नाही हो, आपण लग्न पाहायला आलतो आपण कशा आपण सोयरी केली कशा लिह हो, आमचं पहिलं झालेलं आहे आयुष्य चालू होते काय काय आलेले राजे निघून गेले पण ते म्हणले नका निदान पाहायला आले तर थांबा आणि मग रामचंद्र उभे उचलतो म्हणले महाराज रामचंद्राला धनुष्य उचलत नाही असं कोण म्हणेल तो, तो, तो जगाचा बाप आहे पण शितेचं अंतकरण तुटलं रखमाजी बाबा कोमल आहे राजस आहे राजकुमार आहे धनुष्य इतकं जड़े आगाव साहेब हाताला किती रुतल पुन्हा याज्ञवलकल्याचं दर्शन